नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या घरात बऱ्याच जणांचा काही ना काही कारणाने उपवास असतोच. सणवार म्हणू नका, चातुर्मास म्हणू नका, चतुर्थी म्हणू नका, एकादशी अथवा अगदीच नाही तर आठवड्याचा एक वार हा उपवास असतोच. आणि उपवास म्हटलं की खिचडी आली किंवा वरईचा भात तरी बनवतो. आणि खिचडी आणि भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी तर पापड हवाच, त्यासाठीच इथे आज आपण उपवासाचे बटाटा पापडची रेसिपी पाहणार आहोत. हे पापड बनवायला जास्त मेहनतही लागत नाही किंवा जास्त उन्हाचीही गरज नाहीये आणि जेवढे बनवायला सोपे तेवढेच ते चवदारही बनतात. आणि हे पापड तळताना आपल्याला जास्त तेल घालण्याचीही गरज नाहीये कढईमध्ये, अगदी थोडंसं तेल घालून तुम्ही हे पापड तळू शकता. तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत असे हे पापड बनतात आणि जादा तेलकटही नाहीयेत. हे अतिशय चवदार आणि खुसखुशीत असे पापड बनवण्यासाठी इथे आपण 1 किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून आपण उकडून घेतले आहेत आणि 2 तासासाठी थंड करून घेतले आहेत. नंतर याचे साल काढून आपल्याला हे सर्व बटाटे खिसून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सर्व बटाटे खिसून झाले आहेत. इथं आपण याच्यामध्ये 1 वाटी साबुदाणा घालणार आहे. 1 किलोसाठी साधारणतः 150 ग्रॅम, याच्यापेक्षा जास्त साबुदाणा आपल्याला वापरायचा नाहीये. इथे 150 ग्रॅम साबुदाणा घेतलाय, तो आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरेही आपल्याला साबुदाण्याबरोबर भाजून घ्यायचेत आणि हा साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. एकदम बारीक पिठासारखी त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे बारीक चाळणीने. साबुदाणा पटकन बारीक होत नाही, 2 ते 3 वेळा आपल्याला हे फिरवून एकदम बारीक चाळणीने, सुजीच्या चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आपलं साबुदाण्याचं पीठ तयार आहे. आपण आता जो बटाटा किसून घेतला आहे त्याच्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण ही साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला हे एकत्र चांगलं एकजीव मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. आता या पद्धतीने याचे गोळे बनवून घ्यायचे. चाळणीमध्ये ठेवून आपल्याला हे 10 मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायचं आहे. इथं बटाटा आपण उकडून घेतलेलाच आहे, परंतु साबुदाणा कच्चा आहे. भाजून जरी घेतला तरी तो वाफवलेला नाहीये, त्यामुळे या पद्धतीने आपण वाफ देऊन घेतल्यानंतर तो साबुदाणाही शिजला जातो आणि आपले पापड एकदम खुसखुशीत असे बनतात. अशा प्रकारे आपल्याला हे 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झाली आहे, तुम्ही पाहू शकता आपलं पीठ पुन्हा छान उकडलं गेलं आहे. एका परातीमध्ये काढून घेऊया. चमच्याने आपल्याला हे गोळे फोडून घ्यायचेत आणि अर्धा तासासाठी आपल्याला हे पीठ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. अर्धा तास झालेला आहे, आपलं पीठ चांगलं थंड पण झालंय. आता हाताला थोडंसं तूप घेऊन आपल्याला हे चांगलं एकसारखं हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारात पापड हवे असतील त्या आकाराचे इथे गोळे बनवून घ्यायचे. शक्यतो छोटेच पापड बनवले तर आपल्याला तळताना कढईमध्ये तेलही कमी घातलं तर पापड तळून निघतात.
मोठे पापड बनवले तर तळण्यासाठी तेलही जादा घालायला लागतं आणि उरलेल्या तेलाचं करायचं काय हा प्रश्न पडतो.
पापड बनवण्यासाठी तुमच्याकडे पापड मशीन नसेल तर काही हरकत नाही. या पद्धतीने आपल्याला एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे, थोडासा जाडसर आणि सपाट तळ असणारी अशी एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटने आणि प्लास्टिकच्या पेपरनेच आपले पापड मशीनसारखेच एकदम गोल असे बनतात. प्रथम पेपरला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, एकदाच लावायचा आहे, नंतर लावण्याची गरज नाही. तयार पिठाचे या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पापड आपण मोठ्या प्लास्टिकच्या पेपरवर बनवणार आहोत. गोळे तयार करून झाल्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे या पद्धतीने आणि प्लास्टिकच्या पेपरवर ठेवायचा आहे. वरून जो आपण छोटा प्लास्टिकचा पेपर घेतला आहे तो ठेवायचा आहे आणि प्लेटच्या साहाय्याने आपल्याला या पद्धतीने पापड बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता प्लेटने पण अगदी सुंदर गोल असा पापड तयार होतो, मशीनची गरजही नाही आहे.
प्लेटनेही आपले पापड मशीनसारखेच एकदम गोल सुंदर बनले आहेत.
याच पद्धतीने आपल्याला हे सर्व पापड बनवून घ्यायचेत. हे पापड आपण घरातच बनवले आहेत, याला उन्हामध्ये जास्त वाळवण्याची गरज नाही आहे. हे उष्णतेने आणि फॅनखालीच एकदम खळखळीत असे वाळले जातात. नंतर दुसऱ्या दिवशी आपण हे उन्हात एक दिवस वाळवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मशीनसारखेच एकदम गोल असे आपले पापड तयार आहेत. हे पापड तुम्ही सावलीतच बनवू शकता, उन्हात बनवण्याची गरज नाही आहे. आणि फॅनखाली हे या पद्धतीने एकदम खळखळीत वाळले जातात. दुसऱ्या दिवशी हे पापड आपण एक दिवस उन्हात चांगले कडकडीत वाळवून घेणार आहोत, त्यामुळे ते वर्षभर चांगल्या पद्धतीने टिकतात. तुम्ही पाहू शकता पापडांना कलर एकदम सुंदर आला आहे आणि तेवढेच ते चवदारही आणि खुसखुशीतही बनतात. आपले झटपट बनणारे उपवासाचे बटाट्याचे पापड तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.